तिथून डांबरी बरं का शिरमिटचा रस्ता आलाय, वर डांबरी झालाय, मग इथं काय झालंय?
रस्ता कोणी अडवला?
कोणी अडवलं म्हणजे चार घरांनी अडवलाय.
बरं, तुम्ही क- कळवलं का जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला?
अहो मग सगळं आता गावच आलं इथं, वाडी आली.
अहो, लेखी कळवलंय का?
लेखी कळवलं की मग मग यांनी काय याच्या त्याच्या पत्राखाली दापायचं का?
अहो, तुम्ही कळवलंय का तसं प्रशासनाला?
कळवायला पण पाहत असतील ना कोणी इथं ग्रामसभेत विषय घेतलेला आहे हा ग्रामसभेत ग्रामसभेत विषय घेऊन त्यांना इथं लगेच आणलं आणि लगेच दुसऱ्या
मग पाहत असतील ना. हा, ग्रामसभेत विषय घेतलेले या.
सरपंच कुठे? सरपंच
दिवशी मोजणी करून सुद्धा रोड होत नाही.
सरपंच बाईला बोलवा,
शाळेवाल्या मुलांना
सरपंच कुठे?
आम्ही बोलतो बाई, अशी चुकीची नाही बोलती आम्ही.
दर दिवशी यायला लागत आहे, दर दिवशी यायला लागत आहे शाळेच्या मुलांना.
सरपंच कुठे?
एक दिवस नाही, आठ दिवसांनी
सरपंच नाही, आता किती वर्ष झाले? किती वर्ष झाले?
या पुढं. थांबा, हो, जरा थांबा. हो, ऐका ना, भावना बरोबर आहे.
बरोबर.
रस्ता जर लोक करून देत नसतील तर याच्यावर मार्ग निघणं गरजेचं आहे.
म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही बोलायचं नाही, आम्ही ऐकत बसायचं.
हो
काय करता येईल?
सर, यांना रस्ता पाहिजेच, कारण आहे ना शाळकरी मुलं जी म्हातारी माणसं आहेत, गाड्यांना सुद्धा जाता येत नाही खरं तर.
असं कुठं नाही असतंय का?
आणि अतिक्रमणाचा विषय आहे तर माझी अशीच विनंती राहील, ज्यांनी अतिक्रमण केले लगतच्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा त्रास होतोय आणि अं, र- जायला रस्ता झालेला राहिलेलाच नाही आहे खरं तर.
प्रत्येक दिवस यार मुलांना जावं लागत आहे.
त्यांची त्यांना विनंती अशी राहील की त्यांनी त्यांचं अतिक्रमण काढावं आणि न वाद घालता सगळा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे इथे.
तुम्ही जिल्हा परिषदेला कळवलंय का इथं अशी अडचण आहे म्हणून?
कळवलेले.
लेखी कुठल्या साहेबाला कळवलंय?
लिख लेखी अं, नाही.
लेखी कळवायला पाहिजे ना त्यांना. काय त्यांच्या पाठीला डोळे आहेत का? त्यांच्या निदर्शनामध्ये आणलं पाहिजे की रस्त्याच्या दोन्हीकडे अतिक्रमण झाले, त्यामुळे वाहतुकीला अडथळा येतोय, रस्ता होत नाही.
ज्या ज्या वेळेस आहे ना वाडीची लोक इथं आली त्या त्यावेळेस माझे मिस्टर तंटामुक्ती अध्यक्ष राजूदादा सुकाळे, आम्ही स्वतः इथं अंकुश नाना आहे, तांबे साहेब आहेत, सगळेच आले होते इथे.
मॅडम, रस्ता ज्यांच्या ज्युरिडिशन खाली, ज्यां रस्ता ज्यांच्या सुपरविजन खाली आहे त्यांना आपण कळवायला पाहिजे ना.
हं. हं. हो, आम्हाला असं वाटलं सर का गावातल्या गावात आहे ना नको वरती जायला, गावातल्या गावात जर विषय सगळ्यांनी मते जर हँडल होत असेल तर आम्ही अं, परदेशी दादांकडे आहे.
तुमच्याकडे त्या परदेशी साहेबांचा नंबर आहे का? या ना, नंबर द्या बरं.
बरं.
थांबा एक मिनिट.